हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहे सगळे? सगळे ओके असेल, असायलाच पाहिजे. मी तुमची स्नेहल, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आता वाजले 11:30 आणि मी आज बनवलं आहे, तुम्हाला या कुकरवरून अंदाज आलेच असेल, इडली. आणि यामध्ये मी सांबार बनवला आहे, बघू शकता. आणि बाबासाठी मला अलग स्वयंपाक करावा लागला, कारण इडली आणि सांबार ते तर काही बाबा खाऊ शकत नाही. बाबाला फक्त वरण पाहिजे पातळ, जेणेकरून त्यांच्या पोटाला त्रास व्हायला नको, कारण पोटाचं ऑपरेशन झालेलं आहे बाबाचं. आणि <clears throat> थोडंसं पातळ खाल्लं की थोडं त्यांना नॉर्मल बरं वाटतं. त्या कारणानं इथं मला बाबासाठी भाजी पोळ्या बनवून घ्यावं लागल्या आणि आमच्यासाठी इडल्या बनवल्या आज. कारण इडली हा प्रकार असा आहे ना की छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतं. आमच्या घरी तर सगळ्यांना आवडतं. तुमच्या घरी कोणाला आवडतं माहीत नाही, कारण अमूला आवडतं, मला आवडतं, अमूच्या बाबाला आवडतं, आजीला आवडतं. फक्त आमचे बाबा जे आहे, कारण त्याच्यामध्ये तांदूळ राहते म्हणून ते खात नाही. थोडेफार दोन खाल्ले तर खाल्ल्याबस झालं त्यांचं, झालं तिथेच खाणं. तर बाबाला काही एवढं विशेष आवडत नाही. तर आम्हीच आहोत खाणारे. तर बघू आता, मी माझ्या भावालासुद्धा बोलवलं आहे. तो इथेच राहतो बाजूला, म्हणजे त्याचंसुद्धा रूम इथे, तो रूम करून राहतो आणि इथे ना ऑफिस आहे त्याचं, तर तिथे तो काम करतो, स्वतःचं ऑफिस आहे. आणि त्याला आज मी <laughs> इडली खायला बोलवलं, कारण आज आहे संडे, त्या कारणाने तो आज घरी पण राहतो. म्हणून बघू येतो की नाही येत, की काम असलं की बाहेर जातं, तर माहितीच पडेल. काय झालं गं?
मिरची.
ते का बरं काढत आहे तू?
मिरची बोल.
मिरची नाही आहे, ते सांबार आहेत ना बाळा.
नाही, मिरची नाही पाहिजे मला.
मग असं गधडेपणा करू नये, पटकन खा, फिनिश कर. हे बघ, इडली पण आहे, डोसा पण आहे आणि सांबार पण आहे. फक्त आलूची चटणी नाही केली. इडली डोसा, सॉरी, इडली <laughs> डोसा आणि सांबार, फक्त आलूची चटणी केली नाही, कारण आमच्याकडे आलूची चटणी कोणीच खात नाही. तुम्ही सुद्धा या इडली खायला आणि खरंच खूप टेस्टी टेस्टी झाली आहे. स्पंज बघा, स्पंज सुद्धा आहे त्याला मस्त असा. खूपच भारी. सांबारची टेस्ट करून बघते मी. हे बघा, खरंच मस्त झाला, एकच नंबर झाला सांबार. थोड्या वेळाने ना माझा भाऊ आलेला होता. मला असं वाटलं की आज तो येणार नाही, कारण संडे जरी असला ना पण त्याला भरपूर कामं असतात. पण तो घरी होता, त्या कारणानं तो येऊ शकला आणि त्याला ना मस्त गरम गरम असे डोसे दिले होते मी.
तर आज ना माझ्या घरी ना पाहुणेच चालू आहे. आजचा रविवार पण आहे, बाबाला सुट्टी पण झालेली आहे, म्हणजे घरी पण आलेले आहे बाबा. आणि आजूबाजूला जिथं काही प्रोग्राम चालू आहे काही आमच्या रिलेटिव्हमध्ये, तिथले सगळे नातेवाईक की म्हणजे जे जे आले असेल ते आज बाबाच्या भेटीला येत आहे. आतासुद्धा पाहुणे येऊन गेलेत. आणि त्यानंतर मी आता भांडे घासत आहे आणि भांडे घासत घासत मला आठवण आली की चला आपण व्हिडिओ बनवूया, तर म्हणून मी इथे व्हिडिओ बनवत आहे. आणि त्यानंतर आणखीन पण पाहुणे येणार आहे. आता ते किती आहे ते माहीत नाही, हे तिघं चौघंजण होते आणि आता 8-10 जण आहेत म्हणतात. आता माहिती पाहिजे गाडी करून येत आहे की टू व्हीलरने येते की कसे येते ते, तर बघू. आणि मला इथं घासायचे भांडे, कारण माझे भांडे राहून जाणार, नंतर आणखीन पाहुणे आले की चहा वगैरे करावं लागेल, तोच नाश्ता वगैरे करावा लागेल, त्या कारणानं. तसं आता बघू पुढे कोण कोण येत आहे. pahune येणार आहे त्या कारणाने हे पसारा सगळा तर काही चांगला दिसत नव्हता, कारण भांडे सगळे पडून होते घासायचे. तर पहिल्यांदा मी भांडे घासून घेतले, कारण कोणी म्हणतात ना की अरे भांडेसुद्धा असे पडलेले आहेत, तर त्या कारणानं पहिले तिकडलं स्वच्छ करून घेतलं. आणि नंतर थोड्या वेळाने पाहुणे आले, त्यांना चहा पाणी वगैरे केलं होतं, पण त्यांनाच आग्रह होता की आम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा यायचं आहे, म्हणून व्हिडिओ काढला. तर आता जे पाहुणे आलेले होते ना त्यांचं चहा पाणी वगैरे झालं. आणि शिवानी पण आलेली आहे घरी. आणि शिवानीला इतका ठसका केला ना, काय करत होते काय माहिती, काय आहे उत्तप्पा, उत्तप्पा चालू आहे शिवानीचा. हे बघा इतका ठसका केला ना मी खूपच. आणि इथं मुलांचं पण मुलींचं पण खाणं चालू आहे. इकडे रिद्धू आहे, इकडे अमू आहे. आणि अमूचं पाणी पिणं बघा कसं आहे. अमू असं पाणी प्यायचं नाही, चांगलं प्यायचं. तुला गुड गर्ल नाही म्हणणार मग कोणी. तू असं पाणी पिऊ नये, तुला बॅड गर्ल म्हणेल बाळा. सगळे सगळे गुड गर्ल नाही म्हणणार ना मग. हे आता ना आम्ही तयारी केली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे बड्डेला. इथे अमूल्याने सुद्धा तयारी केली आहे, बघू शकता अमूचा न्यू ड्रेस कसा दिसत आहे, कमेंट करून नक्की सांगा न्यू ड्रेस. आणि हा ही रिद्धू ही सुद्धा तयार झालेली आहे. आम्ही जात आहोत आता इथे बड्डेला, तर तुम्हाला तिथलं पण दाखवते मी काय आहे काय नाही. तर चला बघूया. तिथला बड्डे करून मी घरी आली. चिवडा, मोठ, कचोरी आणि पेढा, लड्डू असं काहीतरी होतं, ते सगळं मुलांनी खाल्लेलं होतं, केक वगैरे. आणि त्यानंतर शेजारच्या आजीकडे गेलो, तिथे होतं गजानन महाराजचं पारायण, कारण तिथे सुद्धा मला बोलावणं होतं, पण मी पारायणाला याच्या कारणाने जाऊ शकले नाही, कारण माझ्या घरी आले होते पाहुणे. त्यानंतर तिथे ना जे गजानन महाराजला प्रसाद आवडतो, बेसन भाकर, ते सुद्धा आम्हाला सुद्धा दिला होता बेसन भाकरचा प्रसाद. त्यानंतर मी घरी आली. रिद्धू इकडे बघ, रिद्धू पडशील अमू, पडशील. अमू तू काय लावलं डोळ्याला?
गाजर.
काय?
गाजर.
गाजर. गाजर लावत असते का काजळ?
काजल काजल.
तू दाखव ग.
काजल काजल.
इकडे दाखव.
आयुष.
Hello guys.
तिला हॅलो हॅलो काय म्हणतात त्याला, हॅलो Guys, तिला हॅलो गाईज म्हणायचं आहे, पण ती हॅलो काय म्हणतात काय माहिती.
Hello. Hello guys.
पण
Hello guys.
हां, हॅलो गाईज. तर आता वाजलेले आहे रात्रीचे 11:15 आणि आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. आमचं बड्डेवरून सुद्धा आलेलो आहोत आपण, है ना. मग आपण बड्डेला गेलो होतो ना छोट्या बाळाच्या, 1 वर्षाचा मुलगा होता तो, त्याचा आज बड्डे होता.
हो.
आम्ही तिथे गेलो, सेलिब्रेट वगैरे केलं आणि घरी आलो थोडंसं. आणि तिथे ना फराळाचं सुद्धा होतं. तर आता घरी येऊन थोडंफार जेवण वगैरे केलं. आणि आता आज दिवसभरचा व्हिडिओ, आम्हाला ना फिरायला जायचं होतं, म्हणजे रॅली वगैरे बघायला. पण झालं असं की अमूल्याचे बाबा गेलेले आहे ऑर्डरवर आणि ते काही आलेले नाही आहे तिथूनच, कारण ते त्याच रॅलीमध्ये आहे. LED wall लावायचं काम चालू आहे त्यांचं, झालं असेल. आणि थोडंसं तिथे पण पाहायचे ना, म्हणजे बघायसाठी मुलं तर आहेच, पण आणखीन तिथे स्वतःला पण राहावं लागतं.
आई. आई आई. मम दे.
हो बाळा, देते पाणी. तर मग त्या कारणानं ते काही येऊ शकले नाही. हो बाळा, 2 मिनटं मला बोलू दे, झालं मग माझं. त्या कारणानं ते काही येऊ शकले नाही. आता मी पण व्हिडिओ इथेच एंड करत आहे. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि हो, हातपाय म्हणजे झोपायच्या अगोदर ना आम्ही हातपाय धुते दोघी पण, आणि फेस Wash करते, म्हणजे चेहरा थोडासा क्लीन पण राहते आणि फ्रेश पण राहतं.
Bye bye. Hello, my. Bye bye.
त्या कारणाने सायंकाळच्या टाईमला तर आम्ही हातपाय धुणारच आहोत, म्हणजे धुतोच रोज. पण रात्रीला पण फेस वॉश करते, बरं वाटतं थोडं थंड थंड. आता थंडीचे दिवस चालू आहेत, सॉरी गरमीचे दिवस चालू आहे, मस्त वाटतं थंड थंड चेहऱ्याला. आणि मी हे 12 महिने करते बरं का, झोपायच्या थंडी असो गरमी असो की काही असो, मी 12 महिने चेहरा धुते आणि नंतर झोपते, त्याशिवाय मला झोप लागत नाही. अमूल्याला पण सवय तीच झालेली आहे, ती पण चेहरा वॉश करते आणि नंतरच झोपते, आहे ना का म्हणून. तर bye, good night.
Bye. Good night.
Bye, good night.
Bye. Good night.
माझ्या व्हिडिओला लाईक करा,
माझा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा.
सबस्क्राईब करा अँड कमेंट्स करा. बाय.
बाय.